देव जीवाला देत नाही आणि संताला दिल्याशिवाय राहत, पण जीव रडल्याशिवाय राहत नाही.
नाही. नाही.
संताला रडायचं काही कारणच नाही, संत रडतच नाही, परंतु जीव रडल्याशिवाय राहत नाही.
नाही.
लक्षात, कारण का तुकोबा म्हणतात होईल ते भोग भोगीने आपुला.
ए खाली जा. मम्मी बोल.
कारण का भोग आहे ना ते भोगावाच लागतो.
ए बसतो का मी? बसू का थोडे?
हो, सुदाम ब्राह्मण होते, तिच्या पत्नीचं नाव काय? वा वा, असे माणसं ऐकलंय पाहिजे. सुशीला वा. दोघं पती पत्नी गप्पा मारत बसले होते. मी काय सांगतोय, भोग ना ते भोग आपुला सांगतो. भोग कसा भोगतात हे सांगायचं,
की मग तुमची मुद घातली.
कारण गप्पा मारत बसले दोघं. म्हणजे माझा मित्र म्हणजे कोण कोण
कृष्ण.
कोण? हा, द्वारकाधीश कृष्ण परमात्मा. आणि ते भगवंत म्हणजे काय झाले, राजा झाले, राजा झाले म्हणले. म्हणजे गप्पा महिनाभर झालं चूल पेटत नाही आपली, आणि मित्र राजा झाला. तेव्हा बायका जाऊ देत होत्या नवऱ्याला आता, आणि आता देतात काळजी करून. आमच्या इकडे काही बोलच नका, कारण का लय बायका जाऊ देतात. आणि त्या टायमाला सुशीलाने सांगितलं, मित्र म्हणले आणि राजा झाला.
वाढवलं थोडे.
कारण देव देत नाही का, लक्षात ठेवा. तुम्ही जर म्हणलं ना आज पंक्तीला इथं घरचे सगळे आणीन, गजानन महाराजाला प्रगट अजिबात प्रगट होत प्रसन्न होणार नाही, लक्षात ठेवा.
हाईट नाही रे, हाईट नाही पोट.
त्याला भक्तीच करणार लक्षात, हा लक्षात ठेवा. सांगतो मी, आधी त्याला द्यावं लागतं आणि मग घ्यावं.
बघू दे.
घेसी तेव्हा देसी आयसा ससे उदार.
देशी तेव्हा देशी ऐसा
आ काय देवा तुमचा हा स्वभाव,
काय देवा तुमचा स्वभाव,
हे काय देवा तुमचा हा स्वभाव,
काय देवा तुमचा स्वभाव.
आ घेसी तेव्हा देसी आयसा तसे उदार, देसी तेव्हा देसी आयसा तसे उदार.
देशी तेव्हा देशी ऐसा
आधी देव घेतो मग तुम्हाला देतो, लक्षात ठेवा. नारदाने प्रश्न केला भगवंताला, भगवंता म्हणले तुमच्या जी खरं प्रेम म्हणले घरात म्हणजे कोणावर?
कृष्ण भगवंताच्या बहिणीचं नाव काय? सुभद्रा. सुभद्राच्या महालामध्ये गेले भगवान मुद्दाम काय केले का अंगठी आपलं करंगुळीला काय केले, चाकू मारून घेतला आणि गेले. अगं म्हणजे सुभद्रा म्हणजे पळ म्हणजे रक्त आले. घरात गेले मला तुमच्या म्हणण्याप्रमाणे सांगायचं काय, बेडरूम मध्ये गेले अमुक वगैरे वगैरे, कुठं कापड मिळालं नाही. आणि द्रौपदीला हाक मारले मला, घेशी तेव्हा देशी, मला हे सांगायचं आहे, घेशी तेव्हा देशी आईचा सशी उदार आधी घेतो.
तेव्हापासून बंदच नाही, चालूच नाही ना कधी. चोवीस मिनिटं रे जास्त नाही झालं. आणि म्हणजे जेव्हापासून चालू केलं तेव्हापासून बंद नाही ना केली व्हिडिओ. आवाज ऐकू जाईल रे.
आणि द्रौपदीने हाक मारल्या, द्रौपदी पळत आणि भगवंताचे काय केले महाराज,
जरा म्हणजे घेतला ना थांबले ना बंद करून परत लगेच चालू कर म्हणजे नाही का थोडं.
अंग करगोळी दाबून धरली, डोक्याचा पदर काढला.
आणि हे बंद करायचं फक्त वरचं दिसलं का?
नारदान सांगितले म्हणले काय करते, म्हणजे भगवंताला म्हणजे लागलेला आहे, त्याला बांधायचं आहे पण पदर फाडते. अगं म्हणले इडे काय शहाणी म्हणले, कुठलं ज्ञान आहे तुला म्हणले. कारण का जर अंगावर वस्त्र असेल, मी सांगत नाही शास्त्र सांगतो, वस्त्र असत, वस्त्र असल्यानंतर अंगावर जर तुम्ही फाडलं तर तुमचं कुकू निघून जात, ही लक्षात घ्या.
झालं.
नारद त्या टायमाला रुपये सांगितले, ठेवायचं का नाही कुकू ज्याच्या ताब्यात आहे त्याला दिल्यानंतर काय फरक पडतो. तसं सुशीला निघाली, घेशी तेव्हा घेतो आधी आणि मग देतो, लक्षात ठेवा. सुशीला निघाली, निघाल्यानंतर ए काय रे पीठ पाहिजे का नाही म्हणजे पीठ नाही, तर पुल्ल्या घरी हो. पुल्ल्या घरी गेले महाराज. आणि पुल्ल्या घरी गेल्यानंतर म्हणले माझे पती परमेश्वर कोण, सुधामदेव, म्हणजे चाललेत कुठं, द्वारकेला. कुठं चालले? द्वारकेला. त्यांना म्हणजे पोहे पाहिजे, मुरमुरे पाहिजे तुमचे.
लाईव्ह चालू, लाईव्ह चालू कर, लाईव्ह चालू
मग शेजारच्या बाया म्हणजे आमचे बी घेऊन जा. काय म्हणजे आमचे घेऊन गटुडं बांधलं महाराज, गेले तिथं.
वरती लाईव्ह
गेल्यानंतर दोन रखवालदार होते, त्यांना अडवलं म्हणजे काय म्हणजे कृष्णाचाच गाव आला.
इथं फोर्टी एट झाले.
अरे म्हणलं आर्तुर बोलतो, म्हणलं काय आर्तुर बोलला, म्हणजे आम्ही दोघं मित्र आहे आणि म्हणजे एकाच म्हणजे वर्गात शिकलो बारावी पर्यंत, बारावी पर्यंत एका वर्गात शिकलो. कुणाकड? रामा ब्रह्म वसिता चरण, रामा ब्रह्म वसिता चरण,
राम राम
कृष्ण सांगितानी गुरु केला गुरु केला कुठं सांदीपनी गुरु केला गुरु केला रामा परब्रह्मा वसी चरण वसी चरण रामा परब्रह्मा वसी चरण वसी चरण.
गुरु केला गुरु केला गुरु केला गुरु केला रामा परब्रह्मा वसिका वसिका रामा परब्रह्मा वसिका वसिका.
होय म्हणता सांगितलं दोन चार घरं बघ, कमी करा, कोण आहे इथं? कमी करा दोन चार घरं बघ पुढे, कारण का लोक कामाला जाणार लोकांची ती सगळे घरी कोण राहत नाही, कोण तर खायचं वांद होतील, म्हणजे पुढल्या घरी जा. कोणाला सांगितलं? सुधाम देवाला सांगितलं, लक्षात ठेवा. म्हणले ठीक आहे. म्हणले बारावी पर्यंत आम्ही एका ठिकाणी शिक्षण घेतलं. त्यानं म्हणल्यानंतर म्हणजे आम्ही शाळेत होतो, विठू नामाची शाळा भरली, विठू नामाची शाळा भरले,
विठ्ठल नामाची
शाळा शिकताना तान भूक हरले, शाळा शिकताना तान भूक हरले, विठू नामाची शाळा भरले, विठ्ठल नामाची शाळा भरले.
शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक
हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची
ती रखवायला एका काय केलं, काठीच बघत मारेल. म्हणजे शाळेत बारावी पासवर शिकले हे, ह्याचा महिनाभर चुलीचा का बंदोबस्त केला. म्हणलं आपण ह्याच्या गळ्याला काठी आपटून आपटून जर मेलो तर आपले लेकरं बाळ सुखी होणार नाही. लगेच कागद घेतला, राजीनामा दिला आणि सही दिली. म्हणला धर, नको म्हणला, मेळ लागू देत नाही म्हणला. शेवट पण काय सांगू, भोगणे ते भोग संचिता होते, मला हे सांगायचं आहे. हा भोग कसा बघावा लागतोय. आणि त्यात राजीनामा दिल्यानंतर लक्षात ठेवा, आणि भगवंताने प्रश्न केला आई साहेबांनी, कोण? लक्ष्मी आम्हा आई साहेबांनी. म्हणजे देवा महिना मी रोज त्या दारापासून जाते येते, महिना झाल्याची चुलच पेटत नाही. लक्ष्मीला सांगितलं तू आणि ती सुदामा बघून घे, मला काही गरज नाही. देव निघून गेले. सुदामाला बोलवून घेतलं, सुदामाला बोलवून घेतलं. काय रे म्हणे तुझी चूल का भेटत नाही? सांगू आई साहेब खरं शास्त्र नीट आहे का? आता द्राष्टांत संपला सिद्धांत महत्वाचा आहे. एका ब्राह्मणाचा मुलगा काय केलं महाराज, ब्राह्मण होता, त्याचा पती वारला, तीन दोन दिवस मुलं उपाशी होते. आणि उपाशी असताना कुठे गेले महाराज? बाजारामध्ये गेले आणि मुरमुरे फुटाणे काय केले मागून आणले, आणि लेकराला दिले. काय उरलेले होते ते काय केले दारात ठेवले. तेवढ्यात दोन चोर चालले होते. त्याने मला घे फुकट काय काय सांगितलं घे. घेतल्यानंतर त्या बाईने आवाज दिली बामणीनं, तीन दिवस झाले माझे मुलं उपाशी आहे, जो कोणी ह्या म्हणले ह्याला हात लावी मुरमुरेला, हो कारण का अठरा पगडे दारिद्र्य तिच्या घरात राहील. ए म्हणला ठेव, अरे आताच म्हणतास की नाही म्हणला कीर्तनात ऐकलंय, ठेव बाबा खाली म्हणला, ठेवलं ना खाली. आणि ती जी होती ते गटोड जे होतं ते गटोड कुठे गेलं? सांदीपानी गुरूंच्या आश्रमामध्ये आलं. आणि आश्रमाला सांदीपानी गुरूंच्या पत्नीनं सांगितलं हे जे आहेत ना म्हणजे मुर्मू ही सगळे वाटून खान कृष्णाला पण द्या. त्यावेळेस सुदाम देवाने सांगितलं ही जर पोळे खाल्लं काय होणार आहे? दरिद्री होणार आहे, माझा विश्वाचा मालिक दारिद्र्य होईल, उद्या आमचा कोण सांभाळ करणार आहे? त्यासाठी अठरा पगडे दारिद्र्य भोगायला मी तयार आहे. आणि सुदाम देवांनी पोळे खाऊन टाकले म्हणून दारिद्र्य होत. लक्षात आलं. विठाला विठाला
झाला.
हो. आणि भगवंताने सांगितले विश्वकर्माला जा म्हणजे त्यांच्या मोबदल्यामध्ये काय करा, त्याचं घर सोन्याचं करा. आले महाराज विश्वकर्मा, कपडे बिपडे ते माझ्यासारखेच होते. आणि सुदाम देवाच्या पत्नीनं सुशीलाने काय केलं, गोंदरी होती वा झटकली म्हणजे बसा ते गोंदरीकडे बघायचं.
ए पाजे इथं बस, पुढे बस.
Hello hello.
उंदीरकडे बघायचं, पोपड्याकडे बघायचं. घरात गेली नाही महाराज, काय केली, माठातलं गाडग्यामध्ये पाणी आणलं आणि पाणी प्या, पाणी प्या म्हणल्यानंतर त्या टायमाला काय म्हणला, मी ह्याच्यातलं पाणी पित नाही, मी कशातलं पाणी पितो, बिसलरीतलं पाणी पितो.
हल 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 हल.
काय म्हणला, बिसलरीतलं पाणी पितो. आणि म्हणले काय ना गेलं काय नाही म्हणले, कृष्ण परमात्म्याने पाठवले, कारण का तुमचं घर म्हणजे काय करायचं, सोन्याचं करायचं. त्या विश्वकर्म्याने सांगितले परत जा, ही पोळे एकट्याची नाहीत म्हणले, आख्या गावाचे पोळे आणले होते आणि पोळे तुला मी दिले होते. मला बजेट तेवढं नाही ना, एकाच घरचं बजेट आणलं होतं. बजेट किती होतं, एकाच घराचं बजेट होतं, जास्त बजेट आणलं नव्हतं. ठीक आहे ठीक आहे म्हणजे भगवान जातो परत मागायला. जर जर यदा कदाचित आता कीर्तन संपलं आणि तुम्हाला पांडुरंग परमात्मा भेटला, भेटला भेटला तर नाही पण भेटला, आणि देवाने म्हणलं सांग गावाचं घर मला सोन्याचं करा. हे हळू बस, मोठ्यानं ओरडू नको, ते ऐकत नाही, हळू बस मोठ्यानं बस, घराला कडी लावली आतमधून महाराज. हे बघ ही घर शेजारचे अजिबात सोन्याची बघ, ती माळकरी नाही तिकडे, तिकडे बघू नका अजिबात. ह्याला काय डब्बल करायचंय ना तेवढं कर अजिबात. आणि त्या टायमाला सांगितलं भगवंतानी, सगळी नगरी म्हणजे नगरीचे पोहे मी खाल्लेले ती ती नगरी सगळी काय करत पोरे सुदाम ब्राह्मण एक
दारिद्र्य फिरेला राम ब्राह्मण दुःख दारिद्र्य फिरेला मुझे बोले मुझे बोले घेऊन त्याचे भेटे लागे गेला.
सोन्याचा.
गाव सोनिया गेला सोनिया गाव सोनिया गेला.
आख गाव सोन्याचा दिला लक्षात होईल ते भोग भोगीने आपण तो बरं आहे म्हणला. तो भोग आहे ना तो भोगावाच लागतो लक्षात. एक जण सांगितलं का म्हणजे कामाला येत नाहीस, कामाला येत नाही, काय येत नाही म्हणजे पेट्रोल पंप टाकलाय, काय टाकलाय? पेट्रोल पंप टाकलाय म्हणले पेट्रोल पंप म्हणले हो. मग तिला मालकाला आव म्हणले तीन म्हणजे पिढ्या आपली श्रीमंती आहे म्हणजे आपल्याला पेट्रोल पंप टाकता येत नाही. तिने पेट्रोल म्हणजे लोकांनी काम धंदा करून पेट्रोल पंप टाकला. म्हणा रामभाऊ म्हणला काय काय करतोस? म्हणलं शेतात काम करतो. ये चहा प्यायला. आला ना चहा प्यायला. म्हणा कसं काय टाकला पेट्रोल? म्हणला पेट्रोल पंप टाकला कवड्याचा किती पैसे गेले काय गेले? काय नाही तीन हजार गेले. किती गेले? तीन हजार रुपये मध्ये पेट्रोल पंप टाकला. म्हणला कुठला? खांद्या टाकत असते ना आपला मारायचा पंप टाकून गेला. हा म्हणजे भोग आहे ते भोगावाच लागतं लक्षात ठेवा. म्हणून माझी तो कोकणा अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतो.
तुम पासावे इच्छिता सीता.